इतिहास साक्ष आहे की आपलं दुःख आणि आपलं केळ सगळ्यांनाच मोठं वाटतं. ती स्त्री खूप महान असणार जिने केळ तोंडात घ्यायचा शोध लावला. लहानपणीची अफवा, नुन्नीवर तीळ असला की खूप पचापच करायला भेटतं. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अंपायरला देवाचा दर्जा दिला जातो आणि आमच्या गल्ली क्रिकेट मॅचमध्ये अंपायरने आऊट करार दिल्यावर बॅट्समन हेच बोलतो, शट्ट आऊट. येडाभोकाच्याला आंधळ्या केळाच्याला कोणी बनवला रे याला अंपायर? ऑनलाईन क्लास संपल्यावर मॅडम, काही प्रश्न असतील तर विचारा. मुलगा, मॅडम पाठीमागे कपडे बदलत होती ती ब्लॅक ब्रावाली तुमचीच मुलगी आहे का? तिचे दोन्ही बॉल दिसत होते. बाईंनी ऑनलाईन क्लास घेणार नाही असं शासनाला कळवलं. बायको, बस दुखतंय, बस कर प्लीज दुखतंय असं म्हणायच्या आत जर तुम्ही थकत असाल तर तुमची जिंदगी झंड आहे. तन्वी, मी नवऱ्याच्या बर्थडेला कोणते गिफ्ट दिले पाहिजे? तू सांगू शकतेस का? सायली, रात्री 12 वाजल्यावर नागडी होऊन पाय फाकून उभा राहा आणि म्हण, जहाँपनाह तुस्सी ग्रेट हो, भोसडा कबूल करो. पप्पूचे वडील पप्पूसाठी पलंग बनवत असतात. पप्पूचे वडील मिस्त्रीला, पलंग मजबूत बनवा, मुलाबरोबर सून झोपणार आहे, तुटला नाही पाहिजे. मिस्त्री, काही काळजी करू नका, सुनेबरोबर अख्खा गाव झोपला तरी पलंग तुटणार नाही, असा मजबूत बनवतो पलंग. मिस्त्रीला पलंगाच्या पायाने मारला.
एक आंटी बाथरूममध्ये नागड्याने आंघोळ करत होती. अचानक एक लहान पोरगं तिथं गेलं आणि आंटीच्या पपईला बघून म्हणालं, हे काय आहे आंटी? आंटी, काही नाही बाळा. लहान पोरगं, सांगा की काय आहे हे? आंटी, बाळ, लहान असताना कुऱ्हाड लागली होती. पोरगं, असं काय, डायरेक्ट पुच्चीवरच लागलंय की कुऱ्हाड. आंटी, अरे येडपटा. आपल्या हातावर रेषा का असतात? गण्या, हलवताना ग्रीप भेटावी म्हणून. नवऱ्याला सकाळी सकाळी उठवणाऱ्या बायका. हिंदी, जानू उठो सवेरा हो गया. मुस्लिम, उठो चांद ढल गया. Christian, darling get up it's dawn. लेकिन मराठी, अहो उठा, संडासला जाऊन या. रात्रभर पचापच करताना तेल लावून नुसतं पादत होतात. मराठीची मजाच वेगळी. English, he might be busy somewhere. Marathi, कुठंतरी गांड मारून घेत असल. माणसाला एक मात्र गोष्ट दिली नाही म्हणून बरं झालं. कोणती विचारा. गोट्याच्या ऐवजी घुंगरू दिले असते तर घराघरात रात्रीची लावणी ऐकू आली असती. उगवली शुक्राची चांदणी. साहेबांच्या बंगल्याबाहेर खूप कार्यकर्ते जमा झालेले असतात. एक कार्यकर्ता, मी साहेबांच्या खूप जवळचा आहे हो, मला आत जाऊ द्या. वॉचमन, भाऊ गोट्या पण केळाच्या खूप जवळ असतात, तरी पण आत जात नाही.
बायको शॉर्ट स्कर्ट घालून सोफ्यावर बसली होती. तिने खाली चड्डी नव्हती घातलेली. तिचा नवरा तिच्यासमोर येऊन बसला आणि तिच्या स्कर्टकडे एकटक बघू लागला. बायको लाजत बोलली, असे काय पाहत आहात? आज मी चड्डी नाही घातली. नवरा, घाबरलो ना मी, मला वाटले नवीन सोफा फाटला कसा. सलीम, अनारकली क्या मैं तुम्हारे साथ पचापच कर सकता हूँ? अनारकली, जहाँपनाह, आपने तो बहुत बड़ी चीज मांग ली. सलीम, अगर वो चीज बड़ी हो चुकी हो तो फिर रहने दो. योगेश पहिल्यांदाच मुलगी बघायला गेला. मुलीचा बाप, बेटा दारू पितोस का? योगेश, ते नंतर बघू, आधी पोहे, चहा आणि मुलगीला पचापच करणे तर होऊ द्या, मग बसू. मुलीचा बाप, येडपटा, निघ इथून. अत्यंत बिझी मित्रांसाठी गझल. तू गुंतलास झाटू असा की जगण्यास वेळ नाही, अन उपटायला सांगतो जगाला मरण्यास वेळ नाही. गाणार गीत केव्हा चुतिया तू सांग जीवनाचे, जेव्हा तुलाच तुझ्या गोट्या खाजवायला वेळ नाही. गण्या बायकोची किस घेतो आणि लगेच झोपतो. बायको, बस एवढंच असतं का? संपली का सुहागरात? गण्या, हो एवढंच असतं. का गं? बायको, अहो त्या मन्याने तर मला दुसरंच शिकवलं होतं. नवरा जागेवर बेहोश. शिक्षक.